नाशिक मनपाच्या निष्काळजीपणामुळे उच्च वस्तीत पाणी करात सूट तर सामान्य नागरिकांची लूट. अधिकारी व कर्मचारी यांच्या बेजबाबदारपणामुळे ऐन दिवाळी सारख्या सणाच्या दिवसामध्ये विविध भागातील विद्युत पुरवठा नियमित खंडित होत असल्याने मखमलाबाद परिसरातील नागरिकांना अंधारातच दिवाळी साजरी करावी लागली. तर काही भागात ऐन दिवाळी सारख्या सणामध्ये अनेकांची हंडाभर पाण्यासाठी वणवण पाहायला मिळाली असून प्रशासनाच्या या हलगर्जीपणाचा फटका नागरिकांना बसला असल्याने नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. मोरेमळा, नवनाथ नगर भागात फार कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांवर सुलभ शौचालयामधून पिण्याचे पाणी भरण्याची वेळ आल्याने कमी दाबाने होत असलेला पाणीपुरवठा त्वरित सुरळीत करावा, तसेच मखमलाबाद फिल्टरचे काम त्वरित करण्यात यावे. तसेच मखमलाबाद भागातील विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेण्यात यावी. या सामाजिक गंभीर समस्यांवर लवकर नाशिक मनपाच्या वतीने तोडगा काढण्यात यावा, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश रामभाऊ आव्हाड यांनी यावेळी केली.
खरं तर आज आपण बघतो आहोत की नाशिक शहरामध्ये सर्व धरणं मोठ्या प्रमाणात आणि पूर्णतः भरलेले आहेत आणि धरणं भरलेले असताना देखील नाशिक शहरामध्ये आज या मोरेमळा ठिकाणामध्ये आपण जर बघितलं असेल तर अनेकांना एक दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की इथं जवळच मोठी पाण्याची टाकी झालेली आहे. 40,000 लिटर पाण्याची टाकी केवळ हाकेच्या अंतरावर असून देखील या लोकांना आज एक सुलभ शौचालयामधून पाणी भरण्याची नामुष्की यांच्यावर आलेली आहे. सणासुदीचे दिवस आहे, दिवाळीचे दिवस आहे. असे दिवाळीचे दिवस असताना देखील या महानगरपालिकेचे जे पाणी पुरवठा करणारे डिस्ट्रीब्युशनशिप आहेत किंवा जे तिथले अधिकारी आहेत त्यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे आणि वॉलमन जे आहेत किंवा इथं पाणी सोडणारे जे लोक आहेत ते इथं येतात, त्या लोकांना सांगतात अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासच पाणी सोडतात आणि यांच्यावर अरेरावी करतात का तुम्हाला याच्यापेक्षा अधिक किती मोठ्या प्रमाणात पाणी हवं. खरं तर बघायला गेलं तर इथं पाण्याचं प्रेशर बघितलं असेल तर अत्यंत अतिशय कमी याचा आहे. अनेकांचं पाणी भरून होत नाही आणि या लोकांना आज इथून सुलभमधून पाणी न्यावं लागतं आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर बघितलं गेलं तर ह्या महानगरपालिकेने केवळ पगार घेण्यासाठी नाही, हा पांढरा हत्ती पोहोचण्यासाठीच महानगरपालिका आहे की काय? या लोकांचे पगार बंद केले पाहिजेत आणि आमच्या सर्व गोरगरिबांना सर्वप्रथम हे पाणी पुरवठा केला पाहिजेत. आम्ही मागे पाणी बिलाची होळी करून त्यांना आवाहन केलं होतं की बाबा अनेकांना जोपर्यंत मुबलक पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत आम्ही पाणी बिलं भरणार नाही. मात्र हजारोच्या घरामध्ये पाणीपट्टे पाठवण्यात आलेले आहेत. हे गरीब लोक इथून कुठून पाणी भरणार आहेत? आणि आज यांच्याकडे एक वेळ एक तास पाणी पुरवठा होतो. खरं बघायला गेलं तर 1-1 हजार लिटर एका वेळेस प्रत्येक कुटुंबाला पाणी देणं हे नगरपालिकेची जबाबदारी आहे. ही जबाबदारी झटकून महानगरपालिका केवळ वेळ काढीपणा करताय आणि अर्ध्या तासामध्ये एक हंडा पाणी मिळत नाही. या म्हणजे 200 लिटर, सॉरी, 200 लिटर पाणी मिळत नाही. या 200 लिटरसाठी हजारो रुपयांचे बिलं आकारण्यात येत आहेत. तर अशा महानगरपालिकेचा आम्ही धिक्कार नोंदवतो आणि लवकरात लवकर याच्यात सुधारणा व्हावी ही आमची अपेक्षा.